नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
स्वयंपाकासाठी वापरात येणाऱ्या घरगुती गॅस सिलेंडरचा वापर हा हॉटेल, व्यावसायिक, ऑटोरिक्षा व एल पी जी गॅस वाहनांसाठी नाशिक शहरात उघडपणे होत असल्यामुळे गॅस सिलेंडरच्या किमती सातशे ते आठशे नऊशे रुपयापर्यंत पोचले आहे. गॅस सिलेंडरचा वापर फक्त घरगुती वापरासाठी झाल्यास या किमती निम्म्यापेक्षा अधिक कमी होऊ शकतात. त्यासाठी शासनाने सिलेंडर वितरित करणाऱ्या कंपन्यांना बायोमेट्रिक व बारकोड प्रणाली कार्यान्वित करण्याच्या सूचना देण्याची मागणी ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनने पत्रकार परिषदेद्वारे केलेली आहे. घरगुती गॅस सिलेंडर सतर्कता जनजागृती अभियानांतर्गत गॅस सिलेंडर वितरणाविषयी नितीन सोळंके, कृष्णा पवार, रोहित पवार, प्रशांत जमगडे यांनी नुकतीच हॉटेल हॅपी ओम या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळेस ही माहिती दिली. नितीन सोळंके म्हणाले की देशातील पंच्याहत्तर टक्के नागरिक गॅसच्या घरगुती तर वीस टक्के लोक चुलीवर स्वयंपाक करतात. केवळ पाच टक्के लोक विजेवर चालणाऱ्या इंडक्शन चुलीचा वापर करतात. चुलीचा वापर थांबण्यासाठी गॅस हा सक्षम पर्याय असून त्याची किंमत सर्वसामान्य लोकांच्या आवाक्यात येण्यास शक्य आहे. गॅस सिलेंडर वितरित करणाऱ्या कंपन्या सर्रासपणे घरगुती गॅस व्यावसायिक वापरासाठी देतात. नाशिक शहरातून दररोज शेकडो हॉटेल्स, रिक्षा व एल पी जी गॅसवर चालणाऱ्या वाहना चालकाकडून घरगुती गॅसचा वापर केला जातो. त्यातून शासनाचा पाच ते सहा कोटी रुपये जी एस टी बुडत आहे. एकट्या नाशिक शहराचा आकडा असून देशभरात कोट्यावधी रुपयाचा घोटाळा असल्याचे साळुंके यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलून दाखवले. घरगुती गॅसचा वापर थांबावा अशी मागणी त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दिली.
एल पी जी सिलेंडर सार्वजनिक क्षेत्रातील तेल वितरण कंपन्या ओ एम सी खरेदी करीत क- करतात आणि त्याची देखभाल करतात. ग्राहकांनी भरलेल्या सिक्युरिटी डिपॉझिट सिलेंडर कर्ज दिले जातात. अनुमत अनुमानित मा मा- मागणी आणि ऑपरेशनच्या ऑप्टिमायझेशनच्या आधारावर एल पी जी वितरण प्रणालीमध्ये कार्यक्षमता आण आणण्याच्या उद्देशाने संपूर्ण पुरवठा साखळी आणि सिलेंडरची यादी ओ एम सीद्वारे स्थापित केली जाते. एल पी जी ग्राहकांना कमी वजनाच्या सिलेंडरची चोरी पुरवठा हे त्यांनी पण मानलेलं आहे. ही त्यांचीच प्रेस नोट मी तुम्हाला वाचून दाखवत आहे आणि मी माझ्या याच्यामध्ये घेतलेली आहे. तर हे त्यांनी सांगितले की हे चोरी पुरवठा आणि हे अवैध प्रकार हे सगळं वजन बरोबर नाही देणे, त्यांच्याकडे वजन ठेवत नाही, ह्या सगळ्या गोष्टीचं पॅक टॅगिंग जे आहे R F I D tagging, Q R code हे त्यांनी लागू केलेली आहे. याचं ई के वाय म्हणजे ई बायोमॅट्रिक जे आहे यू पीमध्ये चालू झालेलं आहे. काही प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये दोन डीलरला त्यांनी दिलेलं आहे एक लाख पंच्याण्णव हजार एकशे त्रेपन्न या त्रेपन्न कनेक्शनना दोन डीलरला देऊन त्याची टॅगिंग करून त्याचं पायलट प्रोजेक्ट त्यांनी चालू केलेला आहे. परंतु त्याला अपोज होत आहे, त्याला विरोध होत आहे. त्याला विरोध I O C L, B P C L, H P C L याचे वितरक किंवा यांचे जे स्ट्रॉंग युनियन आहे, मी स्ट्रॉंग युनियन म्हणणार कारण का माझ्याकडे ती शक्ती अजून प्रदान व्हायची आहे, कारण का मी मूठ बांधायचं काम चालू करत आहोत. मूठ बांधायला मला अजून काळ लागेल, कारण का ही ऑलरेडी आहेत, या व्यवसायामध्ये आहेत, या सिस्टममध्ये मुरलेले आहेत. आता मला खूप वेळ लागेल याच्यामध्ये. तर ही जी आहे ही त्यांनी जी आकडेवारी जी दिली बोलल्या जाते, हे हे तिथून सुटका होतं त्यांची, तर ती सुटका व्हायला नाही पाहिजे. जर आज नाशिक शहरामध्ये तुम्हाला तुम्ही अशा चार एजन्सीचं नाव सांगा की जे अवैध प्रकारे वापर होतात किंवा त्यांची अशा प्रकारे लायसन्स सस्पेंड केलं किंवा त्यांचे गोडाऊन सस्पेंड केलं, असे एकही नाही आहे, बरोबर आहे. तर पैसा देऊन तो सुटला जाते आणि हा मनोपल्लीवाला बिझनेस आहे. तुमच्या घरी आजही तो सिलेंडर येत आहे आणि चार चाळीस वर्ष आधी पण तो सिलेंडर टाकत होता. तर आपण त्याचीही आकडेवारी याच्यामध्ये केली आहे, सत्तर टक्के लोक अवैध प्रकारे त्याचा वापर करत आहेत. आता बघा, तुम्हाला एक सांगतो, आपल्या याच इन्सिडेंटमुळे दोन हजार चौदामध्ये एक पंतप्रधान उज्ज्वला योजना आणली आणि त्याच्यामध्ये आजपर्यंत नऊ पॉईंट फिफ्टी एट करोड लोकांना शंभर रुपयामध्ये कनेक्शन देऊन एनरोल केलं. जर तो आकडा पाहिला तर आज चाळीस कोटीच्या जवळपास आज कनेक्शन्स आहेत, बरोबर आहे. तो पण समोर सांगतो मी त्याचंही काय आहे. तर त्याच्यावरती जे बदल आम्ही सुचवलेले आहेत.